याचा अवतार पाहून मला वाटलं रोडवालेचे का कामावाले.
हा, कामाला आलो होतो आम्ही.
अगे सुपारी घेऊन आली का?
सुपारी घेऊन आले.
सुपारी बद्दल सांगा.
कोणती आणली?
आणि आमची आमची सुपारी घे पण ना तुम्हाला.
ए, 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 वांग्या नाकाच्या काय
एक तारखेला आणते. ए, जरा झटक नको जाऊ त्याची.
ए, अशी मारीन अशी मारीन अंडर पॅन्टवर ठेवीन तुला. तू मारून बघ मला, तू मारून बघ.
बाई लई हे तो दमाने घे जरा.
तू बेऊ नको, आम्ही तुझ्या माग आहे तर तिघ जण येतो.
नक्की येत ना?
फुक
हा
मग मी फुगू
फुक
हा तू फुग
मी फुगू
फुक चांगला फुक.
फुग. शेंडीला असंच कुत्रा मरून पडत होतो आणि फुगून वरच्या कडाला फुग फुग.
फुगणं राहीत फुगणं राहीत बाई.
नाही जरा चांगलं व्यवस्थित बोल चांगलं.
सुपारी बोलून घ्या.
सुपारीचा बोल सगळ्यात महत्वाचं. सुपारीचं ठरवून घेऊ, दोघ जण नाचू.
बर बर.
जे हरण हा जे हरण त्यांनी माझे परकर साडी ब्लाऊज सगळं धुवून आणायचं, माझे अख्खे कपडे.
हा हा.
आणि बाई तुम्ही हारले तर?
हा तुम्ही म्हणता ते करायला मी तयार आहे.
आज तुम्ही जर हारले तर आमच्या बायका होता का?
नाही बरोबर आहे.
तुला एक ठिकाण बायको बायको काय कर, तुला धार्जिन नाहीये बायको.
नाही नाही रीतीच आहे, रीतीच आहे, रीतीच आहे.
नाही, रीतीने चालावं लागेल बाई
तिच्या मग
हा
तुम्हाला.
आपल्याला उन्हा पटत नाही.
हा
आम्ही जर हरलो ना आम्ही तुमचे कपडे धुवून आणू.
हा, कपडे नाही नवरे व्हायचं, नवरे होणार आम्ही.
बरं ठीक आहे.
आणि तुम्ही जर हरल्या बायका खायला होय.
बायका हो आम्ही.
तर बाबा बाई जर हारली तुमची बायको आहे
हा,
हा हा
आणि तुम्ही जर हारले बाईचं नाव नाही, बाईचे कपडे धुवून आणायचे.
आम्ही बाईचे नवरे.
आई एकच झालं ती.
ए
दोन्ही बाजू आपल्याकडून
बाई दोन्ही
संतू, ए शंटू,
घ्यावं लागेल
बाजू तुमच्याच का?
मला ज्यादा कपडे नाही इकडे, मी शॉर्टकट कपडे वापरते. माझे कपडे माझे एवढे मोठे कपडे नाहीये, शॉर्टकट कपडे वगैरे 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 धुवून आणायचे तू.
तिकडे तिथे बाई वगैरे वगैरे वगैरे.
हा हा फक्त आहे का मी घरी आहे ना फक्त गाऊन घालते, तेवढं धुवून आणायचा, बाकीचं काही धुवून नाही आणायचं.
हा
बाई म्हणती घरी गावात घालते.
ए डांगरिया चल.
बोलून घे सुपारीचा.
बाई,
काय हो,
तुम्ही पाच माणसाचा अभ्यास बाया किती का?
आमच्याकडे दोन तापे, सात माणसं ताप्यात बाय आहे ना.
पाच आहेत ना?
अहो काय बोलताय तुम्ही, सात माणसाच्या ताप्यात आहे ना सहा मुरुळे, एकच गडी.
बर. अरे वा वा वा.
हा
आणि त्याची सुपारी किती तरी?
अहो त्याची किरकोळ सुपारी आहे पंधरा हजार, बारा माणसाची काय सात हजार रुपये.
आणि बारा माणसांची
सात साडेसात काय सात काम आमदारच्या पोटचा एवढा.
असं करा एकावन्न हजार दिले.
ए, एकावन्न हजार दिले, जागरण मला करायचंय.
तुझं म्हणलं मध्ये बोलू नको.
तू दमदर दमदर
दा- दादा डोक्याने चालतोय.
अरे पण मला जागरण करायचंय.
पुढचा ऐक नाही पटलं तुला.
तू सात बारा उतारा माझ्याकडे आलेला आहे, दोन एकर त्याच्यातली फुकून टाकू.
तुम्ही एकावन्न हजार आम्हाला देणार?
देणार दिले,
नक्की देणार?
देणार देणार.
देवा शपथ.
देवा शपथ दिले.
पाहुणा मला एक सांगा, सगळे सभ्य सुशिक्षित तुम्ही दिसतात, हे सगळे गेलेले एका नांगरून
हा
वरतून तुम्हाला साड्या पण घेणार.
धुवून आणल्या तर साड्या पण घेणार?
हा, साड्या पण साड्या पण.
हा
अयो एकावन्न हजार देणार.
हा
पण मला एक सांगा, सगळ्यात महत्वाचं, एकावन्न हजारात आम्ही वाघिणी आणायचं काय काय?
हा तुम्ही वय
अरे पण पैसे मला द्यायचे.
हा, तू माग जाल ना.
याचं तोंड दाबून धर थोड्या वेळ.
बाई
काय
अरे पण एकावन्न हजार रुपये म्हणजे मला शेजाऱ्याचे वावर ऐकावं लागतील.
अरे तो ऐक,
चल.
तुला फायदा होतोय, तू जम ना.
मला फायदा आहे.
आम्ही काय काय आणायचं एकावन्न हजारात?
हा दादा
देवाचं सामान, ते ऊस, मंडप, घोंगडी सगळं तुम्ही आणा.
आम्हीच आणायचं, आम्हीच आणायची, तो बी आम्हीच आणायचा, आम्हीच आणायची.
नारळ नुरळ काय लागत नाही, केळं, सफरचंद फिफरचंद, तापकं तमकं, फलानं बिस्तानं सगळं, हळद कुंकू सगळं तुम्ही आणायचं.
हळकुंड सुपारी सगळं सगळं म्हणजे उगतं आम्ही सगळं आणायचं. या आचारी
आचारी तुम्ही जाणायचे.
आमच्या मालकाच्या म्हणजे जागरणवाल्या
आणि कसं आहे, त्याचं आत्ता लग्न झालेलं आहे.
हा याच का?
हा, त्याच्या बायकोला कपडे, हा, त्याला कपडे.
हा, एक वर्ष झालं.
हा
त्याच्या पोरा बाळांना.
आणि मला बाई कसं आहे, अं, मी त्याचा थोरला बंधू आहे.
हम्म. अच्छा हा
हा, अं, मला एवढी एवढीशी पिलू की पिलू.
हा मुलगी मुलगी हो.
हा, हा, तिला झालंच तुमच्या त्याने तर एखाद्या तोळ्याची चैन बिन मारू काहीतरी करून आणा.
ती लालची आहे रे तू. हा एखाद्या तोळ्याची आता सोपं आहे का?
बाई बाई,
पाहू ना, मला एक सांगा, सगळं आम्ही आणायचं, वारे वारे आहे ना तुमच्या गावात?
हा हा हा, नाही वारेवाले घेऊन या.
पडल्या बी आम्हीच आणायच्या का?
हा, परड्या तुम्ही जाणार.
काय पुढचे माणसं एकावन्न हजारात.
एकावन्न हजारात.
मला एक सांगा, सगळं आम्ही आणायचं, मग घरमालकाचं राहत आहे तरी काय?
हा हा, नाही आमचे फक्त जेवणारी माणसं आहेत ना. हो,
जय जय राम कृष्ण हरी.
तुम्ही इथं आले का असं?
ते जागरण करायचं होतं ना,
हा, त्या बापाने सुपर दिली ती.
मग एकावन्न हजार फुकट घेत का रे?
बरं एक काम करा, ठीक आहे, ते म्हणते ते ऐकायला तयार आहे.
हा
आपल्याला देवाने काहीच कमी नाही केलं, आपल्याला भरपूर दिलंय देवाने.
मग
हा, हिची पुलाखाली गेली, पुलाखाली गेली जमीन जमीन जमीन.
मला तर दिलंय, तुम्हाला दिलं का नाही दिलं? जमीन नाही, आधी माझ्या शक्तीनं माझ्या बापाने मला भरपूर दिलंय, मला काहीच कमी नाहीये. वाटलं तुम्हाला दहा पाच लागले तर माझ्याकडून उसने घ्या.
हा, तिचा हाणावा, तिला नीचा करतो हाणीन. तिला हाणले का उद्या शेंगा तर भला नाही. बस बोल.
एक काम करा, त्याला माझ्या संग नाचवा.
हा,
चला चल आणि.
मला.